असो, छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. आपणाला पुढे जायचं आहे, आपणाला लढायचं आहे, भिडायचं आहे, जिंकायचं आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करू. पण प्रशिक्षणार्थी भावांनी <coughs> किती जरी काही कारण वेगवेगळे असतील तरी एवढी संख्या कमी असायला नको होती, फारच कमी हो. म्हणून पोलिसावर प्रेशर क्रिएट करण्यासाठी, शासनावर प्रेशर क्रिएट करण्यासाठी आपण त्या दिवशी 19 तारखेचं आंदोलन घोषित केलंय. एक आठवडाभरानंतर याच ठिकाणी याच दिवशी आजादी म्हणजे रविवारी मामाच्या गावात दिवाळीच्या पूर्वसंध्येला आपण काळी दिवाळी साजरी करूया, अशा प्रकारचं मी आणि बाबांनी आणि प्रकाश दादा साबळेंनी घोषणा केली आहे. घोषणा केली आहे खरी, पण आमची हिंमत होत नाही पुन्हा आता ठाण्यामध्ये या प्रशिक्षणार्थ्यांच्या बळावर आपण तो गड जिंकू का? हे प्रशिक्षणार्थी आता जर मी विचारलं 616-15 आहेत, 700 पर्यंत चाललाय आकडा, पुन्हा कमी अधिक कमी अधिक व्हायला लागलाय. आता हे सगळे म्हणतील 19 तारखेला यायचंय, 19 तारखेला आपण जाऊया, आम्ही येणार, मोठ्या संख्येनं येणार. जिल्हा वाईज माहिती घेतली तर प्रत्येक जण सांगेल आम्ही 500 लोक आणू, 700 लोक आणू, 1000 आणू. आकडा होईल 30,000चा, 40,000चा. पण मला वाटत नाही हे खचलेत. हे प्रशिक्षणार्थी आता खचलेल्या अवस्थेत आहेत आणि खचलेल्या मनाने युद्ध जिंकता येत नाही, हारलेल्या मनानं युद्ध लढता येत नाही आणि लढलं तर जिंकता येत नाही. म्हणून तुम्ही मला सांगितलं की बाबा तुकाराम बाबा महाराजांनी तुमच्याबद्दल आता सहानुभूतीपूर्वक किंवा तुमच्या भूमिकेला सपोर्ट केला आहे, बाबांची भूमिका आता तुमच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे, असं तुम्ही मला काल फोनवर बोलणं झालं. बाबांचा काल लाईव्ह होता म्हणून सांगितलं, मला काही शक्य झालं नाही, मला लाईव्ह कुठला बघायचं.
बाबाच्या त्या सद्भावनेबद्दल मी आभारी आहे, धन्यवाद. परवा दिवशी ते आले पण आणि त्यांनाही सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. आणि आम्ही दोघांनी एकमेकांना आता कुठेतरी चुकीच्या मेसेजवर आपण काहीतरी मत बनवायचं हा विषय होणार नाही. कुठेतरी गैरसमजामुळं किंवा आपल्या मधल्या मतभेदामुळं, वादविवादामुळं या लेकरांचं वाटोळं होईल असे कुठले पावलं उचलायचं नाही. हा आमच्या दोघांमध्ये समन्वयाचा एक भाग परवाच्या दिवशी आपल्याला लाईव्ह मध्ये कुठे पाहायला मिळाला असेल तर मिळालंही असेल. आम्ही आता वाद घालत बसणार नाही सर. मी तर कुठल्याही नेतृत्वाबरोबर वाद घालणार नाही किंवा कुठल्याही प्रशिक्षणार्थ्याबद्दल बरोबर वाद घालणार नाही. मला फोन करतायत, काय झालं सर ठाण्याच्या आंदोलनात? त्यांनी आंदोलनात तर आलेच नाहीत, पण प्रश्नाचा भडीमार आहे. काय झालं, काय म्हणले शिंदे साहेब, कसं होणार आहे, होणार आहे का नाही? या सगळ्या गोष्टीमध्ये थोडस कधी कधी आम्हाला पण नाराजी वाटते. अरे तुम्ही तर लढायला तर येतच नाही, पण अपडेट विचारता. थोडस जनाची नाही तरी मनाची तरी लाज बाळगा, खंत बाळगा. तुम्हाला एवढं कसं तुम्ही सोडून वागताय? तुम्ही लढायला तर आलाच नाही, पुन्हा वरून आम्हाला कसं झालं म्हणून विचारता, म्हणजे आमचं नाक खाजवता.